नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वन टक्स ब्लाऊजचे कटिंग, तेही दोन पद्धतीने, म्हणजे दोन प्रकारे आपण वन टक्स ब्लाऊजचे कटिंग बघणार आहोत. तर चेस्टचं माप आहे 30, तर त्यानुसार आपण सर्व मेजरमेंट घेणार आहोत. खूप सोपे आणि खूप छान पद्धतीने मी सांगितलेलं आहे मैत्रिणींनो, तर स्किप न करता सगळे पॉइंट व्यवस्थित बघा, म्हणजे जेणेकरून तुम्ही जर शिवणाला सुरुवात केली असेल किंवा करणार असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरणार आहे. तर वन टक्स ब्लाऊज हा म्हणजे बरेच जण समजा घागऱ्यावरचा असेल, घागरा असेल तर त्याच्यावरचा पण ब्लाऊज वन टक्सचा शिवून घेतात, किंवा बऱ्याच वेळा वर्क जर असेल खूप ब्लाऊजवरती तर तसा जरी असलं तरी बरेच जण प्रिन्स कट किंवा फोर टक्स फुल कटोरी शिवता येत नाही तर वन टक्स शिवून घेतात. तर वन टक्सची खूप फॅशन आहे. तर आता आपण बघूया वन टक्स ब्लाऊजचे कटिंग. तर उंची आहे 12 इंच, तर आपल्याला घ्यायची आहे प्लस 1 इंच मिक्स करून 13 इंच. शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 5 इंच. तर मुंड्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच, पुढील गळा आहे 6 इंच, म्हणजे 30 इंच आहे, म्हणजे 7.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे 30चा चौथा भाग 7.5 इंच येतो. आड्यांचं माप घ्यायचं आहे आपल्याला 3 इंच. पाठीमागचा गळा आपला आहे 8.5 इंच. तर अगोदर आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करणार आहोत. तर पाठीमागचा गळा गोल घ्यायचा आहे आपल्याला. मार्जिनसाठी आपण घेणार आहोत 1.5 इंच, हवं तर तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. तर पाठीमागच्या टक्ससाठी आपल्याला मध्यापासून 4.5 इंचावर घ्यायचंय आणि उंची घ्यायची आहे आपल्याला 5 इंच. इकडं अर्धा इंच, इकडं अर्धा इंच टक्ससाठी घ्यायचंय आपल्याला.
मुंड्याचं माप पाठीमागील आपल्याला 1.5 इंचावर घ्यायचं आहे. तर आता आपण ह्या भागाचं कटिंग करून घेऊयात. तर दोन्ही पाठीमागचा आणि पुढच्या भागाचा आपण एकत्रितच कटिंग करतो. तर आता दोन वेगवेगळे भाग करून घेऊयात आपण. हा झाला पुढचा भाग आणि हा पाठीमागचा भाग. तर पुढच्या भागाचं मुंड्याचं आपण कटिंग करून घेऊयात. पुढील गळा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंचावरती. तर आता हे आपल्याला 1 इंचावरती आपला फ्रंट साईडचं मुंड्याचं कटिंग करून घेणार आहोत आपण. पुढील गळ्याचा आकार आपण गोल देणार आहोत. तर आता आपण टक्ससाठी घेणार आहोत. तर आता आपलं चेस्टचं माप आहे 30, तर त्याचा चौथा भाग आहे तो 7.5 इंच प्लस त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे येणार 8.5 इंच. आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला 3.5 इंचावरती. तर 1 इंच आपल्याला ह्या साईडला घ्यायचं आहे, 1 इंच आपल्याला ह्या साईडला घ्यायचं आहे.
तर बघू शकता आपण काय काय केलं. आधी आपण बॅक साईडचं कटिंग करून घेतलं, आता फ्रंट साईडचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे जे पेपर कटिंग आहे ना, तर तुम्ही हे जे आपण 1 इंच घेतलेलं आहे, तर तुम्ही कापडावरती हा जो भाग ठेवाल तर त्यावेळेस तुम्ही कापडावरती 1 इंच ह्या साईडला, म्हणजे आता टोटल आपण किती घेतलेला आहे, 1 इंचाचा टक्स घेतलाय, म्हणजे इकडं अर्धा इंच इकडं अर्धा इंच, तर 1 इंच तुम्ही कापडावरती ह्या साईडला क्रॉसमध्ये वाढवून घ्या, म्हणजे तुम्हाला एक टक्स ह्याचं माप नक्की मिळेल. म्हणजे 1 इंच वाढवून घेतलं की इथं टक्स घेतला की बरोबर ते इक्वल होईल. म्हणजे आहे असं सगळं माप टाकायचं. आपण जे ब्लाऊज पीसवर जे टाकणार आहे ना, हे पेपर कटिंग ठेवणार आहे ना, तर मार्किंग करताना नेहमी लक्षात ठेवा, आहे असं ठेवा आणि ह्या साईडला फक्त तुम्हाला 1 इंच वाढवून घ्यायला लागेल. आता दुसरी पद्धत आपली काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर काय करायचं आपल्याला, आहे असं सगळं मार्किंग करून घ्या व्यवस्थित, जसं आहे तसं. यात काही बदल करू नका. आणि ह्या साईडला घेताना तुम्ही 1 इंच वाढवून घ्या एक्स्ट्रा क्रॉसमध्ये. तर हे फ्रंट साईडला आपल्याला मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. आणि इथंही आपल्याला वरून 8.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला असं व्यवस्थित आखून घ्या. 1 इंच ह्या साईडला घ्या, 1 इंच ह्या साईडला घ्या.
तर बघू शकता आपण काय केलेलं आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये जे आपण कटिंग केलेलं आहे ते आहे असं पेपरवर केलेलं आहे आणि नंतर तुम्ही कापडावरती म्हणजे जो ब्लाऊज पीस तुम्हाला कटिंग करायचं आहे त्याच्या साईडला तुम्ही वाढवून घेऊ शकता आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पेपरवरतीच वाढवू शकता. म्हणजे जेवढा आपण इथं टक्ससाठी घेतलेला आहे ना तेवढंच तुम्ही पुढच्या साईडला वाढवून घ्या. अशा दोन पद्धतीने तुम्ही वन टक्स ब्लाऊजचं कटिंग करू शकता. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही वन टक्स ब्लाऊजचं कटिंग करू शकता. आणि हे जे कटिंग आहे ना हे ब्लाऊज पीसवर ठेवून ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज पीस शिवाल तर परफेक्ट ब्लाऊज बसतो, कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही, फिटिंग अगदी तुम्हाला हवं तसं छान बसतं. तर मैत्रिणींनो खूप सिंपल आणि खूप साध्या पद्धतीनं वन टक्स ब्लाऊजचं दोन पद्धतीनं मी कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे आणि तुम्हाला हे नक्कीच कटिंग समजलं असेल कशा पद्धतीनं करायचं. तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.